नमस्कार, जय सद्गुरू. आज आपण ब्लाऊजला लटकन शिवणार आहोत. हे चौकोनी कापड घेतलेले आहे, 5-5 इंचाचे, उंची 5, रुंदी 5. मग त्यानंतर अशा प्रकारे त्याचं चौकोन करून हे पहा, अशा पद्धतीने दुमडून आपण ते शिवून घ्यायचे. व जे दुसरे कापड घेणार आहोत ते सुद्धा 5-5 इंच दोन्ही साईडने घ्यायचे, उंची आणि रुंदी, व ते सुद्धा अशा पद्धतीने दुमडून त्याच्यावरती एक बोट अंतर ठेवून अशा पद्धतीने शिवून घ्यायचे. खूपच छान असे लटकन मी तयार करणार आहे. व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. अशा पद्धतीने खूप छान छान असे लटकन मी आपल्या चॅनलवरती दाखवलेले आहेत, ते सुद्धा तुम्ही पाहू शकता. वेगवेगळे ब्लाऊजचे डिझाईन, आरी वर्क, साडीचे गोंडे अशा पद्धतीने मी आपल्या चॅनलवरती व्हिडिओ टाकलेले आहेत, ते सुद्धा तुम्ही पाहू शकता. खूपच छान असे हे लटकन मी तयार करणार आहे. व्हिडिओ पूर्ण पहा. त्यानंतर दोन टोके एकमेकांना जुळवून असे फोल्ड करून आपण क्रॉस अँगलने कट करणार आहोत व त्याच मापाचे आपण बाकीचे जे बनवलेले आहेत ते सुद्धा अशा पद्धतीने एकसारखे कट करून घ्यायचे. खूप छान असे हे लटकन तयार होते व ब्लाऊजला खूप छान दिसते. अशा पद्धतीने वेगवेगळे लटकन आपण घरच्या घरी शिवू शकतो. अशा पद्धतीने आतल्या साईडचे जे कापड आहे ते एकमेकांवर ठेवून मध्ये गोल्डन not ठेवून आपण ते शिवून घेणार आहोत. एकावरती एक ठेवून अशा पद्धतीने आपण त्याच्यावरती टीप मारून घेणार आहोत. खूप सोपे आणि पटकन होणारे हे लटकन आहे, तुम्ही पाहू शकता. आपल्या ब्लाऊजलाही खूप छान लुक येतो. अशा पद्धतीने हे सरळ करून त्याला आपण आता कडेला लेस लावून घेणार आहोत. व्हिडिओ पूर्ण पहा, स्किप करू नका. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशा पद्धतीने त्याच्या पुढच्या तोंडांना आपण हे लेसचे तुकडे शिवून घेणार आहोत.
हे पहा, अशा पद्धतीने मी हे लटकन तयार केलेले आहे. तुम्हाला कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूपच सोप्या पद्धतीने हे लटकन तयार होते व दिसायलाही खूप छान दिसते. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.